आज आपण या ठिकाणी देहूरोडमध्ये आहोत आणि आपण बघत आहात की, अ, या ठिकाणी एक मोठी शांती रॅली आयोजित करण्यात आली. आंध्र प्रदेशमध्ये मध्ये जे प्रवीण पगडाला यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली, त्या निमित्ताने या ठिकाणी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. तलाठी कार्यालयाला हा मोर्चा काढून त्यांना निवेदन देण्यात आले, जे निवेदन मुख्यमंत्री तसेच प्रधानमंत्री आणि राष्ट्रपती यांना सुपूर्द करावं आणि त्यांना, अ, विनंती करावी की या बाबतीत जे हा हल्लेखोर आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे. आपण
आम्ही पास्टर्स फेलोशिप देहूरोड आज या ठिकाणी हेच मागणी करत आहोत की पंचवीस तारीख मार्चला राजमंड्री आंध्र प्रदेश या ठिकाणी आमचं पाळक प्रवीण पगडाला यांची खूप भयंकर रीतीने अ, त्यांची हत्या करण्यात आले आणि आज रोजीपर्यंत त्यांची हत्या कशा रीतीने झालं, काय झालं याची त्यांनी खुलासा केलेला नाही आहे आणि याबद्दलच आम्ही त्या सी बी आय चौकशी करावी व किंवा रिटायर्ड जजद्वारे समिती गठन करून त्याची चौकशी करावी या मागणीसाठी आज राष्ट्रपतींना, प्रधानमंत्री व मुख्यमंत्री साहेब यांना आम्ही निवेदन देण्यासाठी तलाठी या ठिकाणी आलेले आहोत आणि पी आय साहेबांना देखील एक पत्र देण्यात आलेले आहे. आणि पास्टर प्रवीण पगडाला जे आहे ते एक चांगलं डिबेटर होते आणि जे डिबेटर असल्यामुळे सूड भावनेने त्यांची हत्या करण्यात आले असं ख्रिश्चन समाज याच्यावर हे करत आहे की हा हत्याचा आहे.
हम एक शांतिप्रिय समाज है. हमारा ये शांति प्रियता को लोग समझते हैं हमारा कम कमजोरी है, लेकिन ऐसा बोलना चाहता हूँ कि माध्यम से हम कमजोरी व्यक्ति नहीं है. हम, हम हमको भी ऐसा लगता है, लेकिन डॉक्टर बाबा साहब अंबेडकर के कॉन्स्टिट्यूशन को मानने वाला समाज है हमारा समाज. और छत्तीसगढ़ हो, मध्य प्रदेश हो, हरियाणा हो, मैं आगे स्पेशली बोलना चाहता हूँ, कहाँ कहाँ भारतीय जनता पार्टी की सरकार है उधर माइनॉरिटी के ऊपर जुल्म हो रहा है, माइनॉरिटी के ऊपर मर्डर हो रहा है. पिंपरी, अ, पिंपरी चिंचवड में भी बहुत, अ, हमारा समाज के ऊपर, DEHUROAD में हमारे समाज के ऊपर, पूना सिटी में हमारे समाज के ऊपर, और आज राजमुंद्री आं-, आंध्र प्रदेश में हमारा डायनामिक पास्टर प्रवीण पगडाला को और निर्दोष हत्या किया गया. ये हत्या है क्योंकि वो फंडामेंटलिस्ट और ब्यूरो, I mean, अ, उनको विरोध करने वाला लोग, फैनेटिक लोग उनके पीछे बहुत, वो बहुत साल से, क्योंकि एक डायनामिक मु-, मुद्दा रखता है, क्रिश्चियन समाज का बात रखता है, समाज का, अ, गॉस्पेल शेयरिंग रखता है, ऐसे व्यक्ति के ऊपर बहुत प्रकार के गलत ये, अ, निर्दोष हत्या किया गया. ये न-, इसके लिए हम महाराष्ट्र, भारत देश का राष्ट्रपति से, प्रधानमंत्री से और महाराष्ट्र मुख्यमंत्री और आंध्र के मुख्यमंत्री से बोलने, हम बोलना चाहता हूँ स्पेशल टीम इन्वेस्ट-, इन्वेस्टिगेशन करने के लिए रखिए और उसका इमीडिएट जस्टिस दीजिए.
आंध्र प्रदेश या ठिकाणी प्रवीण पगडाला हे रेव्हरेंड पास्टर, आमच्या ख्रिश्चन समाजाचे पास्टर धर्मगुरू होते आणि अतिशय शांत स्वभावाचा, प्रेमळ स्वभावाचं व्यक्तिमत्व. आज ते त्यांनी एक जागा घेतली होती, त्या जागेच्या ठिकाणी ते चालले होते, त्या ठिकाणी त्यांना चर्च बांधायचं होतं. तर त्या ठिकाणी ते चालले असताना काही लोकांनी त्यांना अडवलं आणि त्यांची तिथं त्या ठिकाणी नि-, निर्घृण हत्या करण्यात आली. ती हत्या झाल्यानंतर देखील त्यांच्या पत्नीने त्यांना क्षमा केली आणि म्हटले यांना क्षमा करा म्हणून, परंतु समाज क्षमा करणार नाही. प्रियांनो, तुम्हाला या ठिकाणी शंभर टक्के सांगतो मी की देव सोडणार नाही, अजिबात सोडणार नाही. आज विचार करा की आज एका धर्मगुरूला, जो धर्मगुरू लोकांसाठी प्रार्थना करतो, हात जोडतो, अशा लोकांना मारून टाकायचं ही कुठली न्याय आहे? परंतु महाराष्ट्र नाही तर देशातनं काही वकील उभे राहिलेले आहेत आणि वकिलांच्या माध्यमातून, अ, या ठिकाणी आम्ही एफ आर आय दाखल करून त्यांच्यावर निर्घृण हत्येचे गुन्हे दाखल करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे आणि ख्रिश्चन समाजाला, संपूर्ण देशातील समाजाला न्याय मिळावा याच्यासाठी सर्व समाज एकत्र झालेला आहे. आम्ही या ठिकाणी देखील DEHUROD या ठिकाणी सगळे जमून आम्ही निषेध करतोय. या व्यक्तीचा आम्ही निषेध म्हणजे निषेधच करतोय की या गोष्टीला जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही महाराष्ट्रभर आंदोलन करू.